नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं आले जिथं लावायचं आहे आपल्याला तिथं ड्रीप टाकण्याचं काम चालू होतं मित्रांनो. भरपूर जणांच्या कमेंटी अशा होत्या की दादा आले कधी लावणार आहे आणि आल्याला तुम्ही बेसल डोस कोणता देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आले पिकामध्ये म्हणजे आले लागवड करत असताना लावते वेळेस कोणता बेसल डोस द्यावा हा माझा अनुभव सांगतो आहे मी. मी काही तुम्हाला कुठल्या किट वगैरे काही कुठल्या कंपनीची जाहिरात हे नाही सांगत. मी माझा अनुभव मागच्या वर्षी जे मी केलं होतं त्याचं ते तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अद्रक जर लावायची असेल तुम्हाला तर बघा, पहिले बेड पाडायचे असतात आणि बेडची हाईट एकदम कमी ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर माती चढवता येईल. हाईट म्हणजे त्यांची उंची कमी ठेवा, नाही तर काही काही शेतकरी कसं असतं, बेड कसे आले पाहिजे एकदम उंच मस्त बेड चांगले दिसले पाहिजे. मित्रांनो, दिसण्याला काही अर्थ नाही आहे. बेड करत असताना एकदम हाईट कमी ठेवा, म्हणजे जेणेकरून आपण लावल्यानंतर त्याच्यावर माती जास्त पडेल. जेवढी तुम्ही आल्याला माती लावाल तेवढा तुमचं ॲव्हरेज वाढेल, लक्षात ठेवा मित्रांनो. आता आपण वळूया भेसळ डोस माझा, म्हणजे मी काय वापरतो मित्रांनो. लावते वेळेस मी वापरतो निमोळी पेंट, एकरी समजा 4 बॅगा, तीन पण चालवू शकते तुमच्या ह्याच्यावर, पण 2 नको. 4 बॅगा निमोळी पेंट, 2 बॅगा DAP आणि 4 बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट. फपुटा घ्या किंवा दाणेदार घ्या, कुठलंही घ्या. आणि त्याच्यामध्ये थायमेट घ्या. थायमेट आमच्या भाषेमध्ये आम्ही थायमेट म्हणतो ते, की असं वास मारतं ते, किंवा मग फ्युरी घ्या, कार्बोफेरन घ्या. असा आमचा डोस असतो मित्रांनो. लावते वेळेस हा आम्ही अद्रकला भेसळ डोस टाकतो. काही काही शेतकरी, काही काही जे एकदम सिनियर शेतकरी त्यांचं ते मला माहिती नाही आहे, पण माझा अनुभव तुम्हाला सांगतोय मित्रांनो मी. मित्रांनो, जर तुम्हाला असेच आले अद्रक पिकाविषयी जर माहिती आवश्यक म्हणजे माहिती पाहिजे असेल तर आपल्या फेसबुक पेजला, यूट्यूब पेजला, इंस्टाग्राम पेजला फॉलो करून ठेवा. म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ इथून पुढं आले लागवडी, आता उद्या नाही परवाच्या दिवशी आपल्याला आले लागवड करायची मित्रांनो, त्याचासुद्धा आपला व्हिडिओ येणार आहे लावत असतानाचा. तर वाट कसली बघताय शेतकरी मित्रांनो, आजच आपल्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.